तर मित्रांनो, आज आहे विसर्जन ब्लॉग, तर सगळ्यांनी बघा नक्की. काही सुरुवात झाली आहे आता लालबागच्या राजाची आणि पूर्ण लालबाग परेलची. तर आपण आज शूट करू सगळ्या विसर्जनचं. तर चला बघूया, चलो.
पहिली सुरुवात आपण केली आहे आपल्या गणेश गल्लीपासून, कारण की मुंबईचा राजानंतर लालबागचे सगळे गणपती एक एक करून निघतात. मुंबईचा राजा गणेश गल्ली, बोला बोला 22 फूटवाले की जय. कला शृंगार ब्रास बँड मस्त वाजवत होते, मला खूप आवडलं त्यांचा बँड. पर्यंत तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. त्यानंतर मला माझा ऑफिसचा मित्र भेटला तेजस करून, त्याच्यासोबत मजा केली. इथल्या प्रत्येक रहिवाशांची हीच इच्छा होती की बाप्पा लवकर जा आणि लवकर सुखरूप ये. गणेश गल्लीमधून निघालो आणि आम्हाला भेटला तेजुकायचा राजा. तेजुकाय राजाच्या नंतर आम्ही विचार केला लालबागच्या राजाला जायचा. मी आणि माझा मित्र कसं आलो आहे हे आम्हालाच माहिती, कारण की आमच्या नशिबात नव्हतं हे कुठेतरी वाटत होतं, पण राजाचा काय वेगळाच प्लॅन होता. शेवटी मला ती जागा आठवली ज्या जागेपासून मी खूप आधी, म्हणजे खूप आधी गेलतो मी, ते जागा मला आठवली अचानक. तर शेवटी राजानेच मला शेवटी बोलवलं. Everything happens for the reason हे आपण बोलू शकतो की अचानक हे एक मॅजिक झालं आमच्यासाठी. मग शेवटी झालंच दर्शन आमचं. तर हा आवाज ऐकल्यानंतर मला वाटतं आता राजा निघणार आहे, सगळी तयारी झाली आहे ऑलमोस्ट असं बोलू शकतो. निघाला निघाला निघाला, लालबागच्या राजाचा विजय असो. मला कुठेतरी लालबागच्या राजाच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत होते आणि इथल्या सगळ्या भक्तांना जसं जसं जसा राजा पुढं जात होता, प्रत्येक भक्तांची हीच इच्छा होती की राजा लवकर जा आणि लवकर ये, इथं सगळे भक्त तुझे वाट बघेन पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, मी राजाच्या गल्लीत आहे. राजा थोडंसं पुढे गेला आता. तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे.
करोडोची गर्दी होती राजाच्या आजूबाजूला आणि खूप भक्त होते राजाचे. बघू शकता तुम्ही या साईडला. राजाच्या दर्शनानंतर मी निघालो माझ्या मंडळामध्ये, म्हणजे लाडक्या लंबोदराकडे. तिकडे माझी फॅमिली आणि मित्र भेटणार होते.
मग काय बस काय भाई. अश्विन.
तर माऊली, मी लालबागचा राजा, म्हणजे लालबागचा राजा बाहेर आला, म्हणजे आम्ही सगळे एकत्र झालो लालबागच्या राजासोबतच, मी आणि दत्ताराम. आणि आता सगळे गणपती गेले. मी बराच वेळ होतो माझ्या मित्रांसोबत आपल्या लाडक्या लंबोदरपाशी. खूप पाय दुखत होते, खूप जास्त वेळ आम्ही थांबलेलो आतमध्ये राजाच्या इथं. तर विचार केला आता भूक पण लागली, थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ आणि मग परत आपल्या लाडक्या लंबोदरपाशी जाऊ.
गौरीवर चवरी फुले हो, आज गज गौरीवर चवरी फुले. आला न नाचून गेला गणपती, आला न नाचून गेला.
तर माऊली, मी राजाच्या इकडं होतो तेव्हा मला खूप डोळ्यात पाणी आलेलं, कारण की राजा आपल्या डोळ्याच्या समोर. आणि खूप गोष्टी आहे, मी खूप गोष्टी बोललो आहे राजाला, खूप जास्त गोष्टी. मी स्वतःसाठी पण नाही, माझ्या मित्रांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी मी बोललो आहे. खूप खूप काय गोष्टी मागितल्या. बघू हळूहळू राजा पूर्ण करतो का नाही. आणि खूप जवळ होतो आम्ही राजाच्या, खूप जास्त जवळ होतो. पाया पडलं, त्यानंतर राजा सगट आम्ही बाहेर आलो. खूप मजा आली. असं वाटतं काहीतरी टास्क कंप्लीट केला की काय असं वाटत होतं. भेटलं शेवटी, काय माहिती कसं कसं ना कसं तरी भेटलं. असं वाटत होतं की लालबागचा राजा मला बोलवतोय, म्हणजे आमच्या दोघांना बोलवतोय की या इकडं तुम्ही. काय माहिती आम्हाला रस्ता भेटत नव्हता, कारण की राजाच्या गेटच्या बाहेर खूप गर्दी असते. त्या निमित्ताने आम्ही विचार केला की सोड जाऊ दे, नाही जायचं. पण विचार केला, मग काय माहिती अचानक मला असं वाटलं की मला जो रस्ता माहिती आहे तिकडून निघालो आम्ही आणि तिकडं शेवटी पोहोचलो आणि हळूहळू राजाच्या जवळ गेलो. त्यानंतर मी विचार केला की आता राजासोबत बाहेर आलो आणि नंतर मग आपला लाडक्या लंबोदरपाशी गेलो आणि तिकडे शूट केले 2-3, मग परेलचा राजा, असे एक एक गणपती शूट केले. आता विचार चालला आहे की घरी जावं, म्हणजे घरी जावं, जेवून चौपाटीवर जावं. तुम्हाला दाखवतो की सगळ्या गणपतीचं कसं विसर्जन होतं आहे. सगळ्या मोठे मोठे गणपती येतात इकडे, विसर्जन होतात. छोटे पण येतात, असे काय नाही मोठेच येतात, छोटे छोटे गणपती सगळे येतात. गणेश गल्लीचा अजून पाठीमागच आहे. तर आम्ही चाललोय चौपाटीला, बघूया. तो चलो.
मी सकाळपासून निघालेलो आहे.
आम्ही फिलहाल तरी गणपतीचे विसर्जन हे कुठे कुठे आणि कसे होतात हे बघायला निघालेलो. आता लालबागचा आम्ही गणपती केलेला आहे. सकाळी आम्ही लालबागसाठी निघालेलो. इंट्रोडक्शन मी शूट केलं नाही आहे आणि हा माझ्या मित्राचा अकाउंट आहे, तर मी मित्राचा अकाउंट हॅक केलेला आहे.
हे काय बोलायची गरज नाही.
तर ह्या मित्राच्या अकाउंटवर तुम्हाला आता फिलहाल माझा ब्लॉग दिसेल. तर आता आम्ही सकाळी लालबागच्या राजाच्या गल्लीत, म्हणजे जिथून राजा निघतो तिकडे गेलेलो. हे म्हणजे आमची गेल्या वर्षीची इच्छा होती की आम्ही गेल्या वर्षी जेव्हा गेट जवळ होतो तर आम्ही विचार केलेला की पुढच्या वर्षी जेव्हाही विसर्जन असेल गणपतीचं तर आम्ही गल्लीत राजा जिथे बसतो तिकडून राजा कसा निघतो आणि तिकडे जो जोश जल्लोष असतो तो बघण्यासाठी आम्हाला जायचं होतं. आणि आता आम्ही आलो गिरगाव चौपाटीला. गिरगाव चौपाटीला फिलहाल म्हणजे 5 मिनिटांनी आम्ही गिरगाव चौपाटी पोहोचू.
5 मिनिटं पोहोचू, 5 मिनिट.
तर गिरगाव चौपाटीला येण्याचं म्हणजे आता हे फिक्स नव्हतं, आम्ही असंच ठरवलं की भाई चला चौपाटी बघू. म्हणजे कारण की आमचे जे गणपती आहेत, माझ्या मित्राचा जो गणपती आहे लाडका लंबोदर, ज्या मंडळाचा जो आहे तो गणपतीचा पाठीच आहे. तर तो बोलला की जर तू चालला आहेस तर
आपल्या प्रेक्षकांना दाखवू चौपाटी.
आपण जाऊ आणि बघू गणपती चौपाटीवर.
चौपाटी जाणे का?
तर चौपाटी जाण्यासाठी पहिली तर आम्हाला जिकडून निघालेलो आहे चिंचपोकळीवरनं तिकडून एवढं चालणं मुश्किल होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
चौपाटीसाठी आम्ही कसं पोचतोय पहिल्यांदा, मी तर पहिल्यांदा चाललोय चौपाटीवर. हे काकांनी आता ॲड्रेस सांगितलाय चौपाटीचा. काका हाय तो बोलो. हां, हे काका मदतगार निघालेत का. चला काका thank you. काकांनी जो ॲड्रेस सांगितलाय आता आम्हाला चौपाटीला सरळ जाण्याचा. सकाळी आम्ही बघू शकता की पूर्ण पूर्ण रंगलोय पूर्ण भाई, खालतून वरतून पूर्ण, जरा पण हे नाही उरलंय, रंग सगळ्या अंगाला चिपकलाय पाऊस असल्यामुळे. तरी आम्ही जेव्हा राजाच्या इकडे होतो तर पाऊस जरा थांबलेला. आम्ही पोचलो काहीतरी 5:30ला घरातून निघालोय. आणि आता फक्त माझ्या मित्राच्या मावशीने आम्हाला जी पनीरची बिर्याणी दिलेली लाजवाब, म्हणजे मावशीला अजून एक शाउट आउट बिर्याणीसाठी. म्हणजे मित्राला पण thanks बोलतो मी, Prashil तुझ्या मावशीला thanks.
अरे बस काय, welcome welcome.
म्हणजे जर हा ब्लॉग फेमस झाला तर मावशीला पण आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये घेऊ की बिर्याणी कुठून मागवलेली. बिर्याणी म्हणजे व्हेज बिर्याणी होती, अशी काय नॉनव्हेज नाही, गणपती आहे, व्हेजच खातो.
Veg biryani, veg biryani.
हा व्हेज Paneer म्हणजे तुम्ही पुलाव बोलू शकता, बिर्याणी नाही तरी. तर आता बघू तशी पनीर बिर्याणी खाल्ल्यानंतर आम्ही पनीर पुलाव, माझ्यासाठी तर पुलावच आहे, पनीर पुलाव खाल्ल्यानंतर आम्ही निघालोय आता चौपाटीकडे. बघू चौपाटीकडे छोटे मोठे गणपती बघू. चालेल, आता पुढचे दोन वाक्य हे प्रशील बोलेल.
तर मित्रांनो, आता आपण व्यवस्थित चाललो आहे, विचारत विचारत चाललो आहे की कसं जायचं चौपाटीला. मी रस्ता विसरलो आहे, नाहीतर दर टायमाला मी जातो विसर्जनला. तर आता बघू, सगळे गणपती एक गणपती चालले चौपाटीवरच चालले, म्हणून त्या अंदाजे तर मी चाललो आहे चौपाटीला. चलो.
मोठी मंडळ आणि त्यांचे लाडके लाडके गणपती गोड गोड हे आता विसर्जनाला आलेले आहेत. तर आता आपण बघू कुठपर्यंत आपण पोहोच.
गोड गणपती बघ, गोड गणपती.
हा गणपती गोड गणपती असा माझ्या मित्रांनी सांगितलंय. मला या गणपतीचं नाव माहीत नाही, पण सगळेच गणपती गोड असतात मित्रा. काय कुठला गणपती असा गोड गणपती असा नसतो, हा सगळेच गणपती गोड असतात.
ते तर आहे.
तर तुम्ही बघू शकता. आता आम्ही पुढे जातो, बघतो कुठून रस्ता भेटतोय जरा विसर्जन. इकडे या साईडला पण स्टेज लावलेला आहे, तिकडे पण फॉरेन मंडळी म्हणजे परदेशावरून लोक आलेले आहेत आपल्या महाराष्ट्रात बघण्यासाठी गणपतीचा हा सण. तर आता आपण बघू, आपण जर पुढे चाललेलो आहात समुद्राकडे आज आम्ही जातो आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे की गर्दी तर अपाट अपाट गर्दी आहे. म्हणजे असं वाटते सगळे सगळे गणपती हे सगळेच्या सगळे इकडे तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आम्ही पण बघतोय, तर तुम्ही पण बघा. म्हणजे thank you दादा, तुम्ही आहात म्हणून एवढं होतंय. Thank you.
Next level confidence. एवढं मी कधी नाही गेलं एवढं.
Next level confidence, next level confidence असं मला तारीफ भेटलेली आहे. या काकांना पण thank you. हा छोटा पोरगा पण चांगलं काम करतोय भाई. मित्रा एक नंबर. आता तू ब्लॉगमध्ये येशील
फायनली आपण गिरगाव चौपाटीला पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता की सगळे गणपती आपल्या गावी चालले. खूप वाईट वाटतंय बघताना. म्हणजे जसं आपण आगमनची तयारी करून गणपतीला आणतो, तसं आता निरोप देतो, शेवट अखेरचा निरोप असं बोलू शकतो. आणि मला
पुढच्या वर्षी लवकर ये आणि येताना मोदक पण घेऊन ये. जसं त्याला मोदक आवडतात तर त्याला ते शब्द येत नाहीत. इथून आजूबाजूने मला लोक बघतायत. माझी पण सोशल अँझायटीची आता काय माहिती काय खूप फार कॉन्फिडन्स.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
आणि खूप काही गोष्टी अचानक अचानक घडल्या.
गणेश गल्लीमध्ये जाणं, तिकडं पोचणं, गणपती बाहेर निघणं, परत टायमावर पोचणं, परत राजाच्या इकडं जाणं हे पण कन्फर्म नव्हतं, ते पण पोचणं राजाच्या इकडं. परत राजाच्या इकडं जाऊन असं वाटत नव्हतं की म्हणजे जायचं ठरलेलं पण रस्ता भेटत नव्हता, म्हणून आम्ही विचार केला की नाही जायचं. नंतर अचानक मला माहिती पडलं की एक रस्ता आहे जिकडं आपण जाऊ शकतो. तर तुम्हाला रस्ता सापडला बरोबर आणि मला माहिती आहे तो रस्ता. पण नंतरून शेवटी असं वाटत होतं की लालबागचा राजा आपल्याला बोलवतोय, ये मला भेटायला, तिथं मी शेवटची भेट होईल आपली असं. तर एवढंच बोलायचं मित्रांनो. काय माहिती अचानक गोष्टी घडतात. दत्ता पण दत्ताचा हा पहिल्यांदा प्रवास होता लालबागच्या राजाचा विसर्जनचा. गेल्या वर्षी पण होता, पण यावर्षी तो चौपाटीपर्यंत आलेला. त्याचा प्रवास पण मस्त वाटला त्याला की मी एवढी मजा केली. आपल्या लाडक्या लंबोदरला पण त्यांनी खूप मजा केली. तर तेच मित्रांनो, काही गोष्टी अचानक घडतात, आपण आनंदात राहावं, बाप्पा आपल्यासोबतच आहे. तर एवढंच मित्रांनो सांगू शकतो की तुम्ही पण व्यवस्थित घरी जावा व्यवस्थित. आणि मी पण पोहोचणार आहे आता थोड्या वेळात घरी, खूप लेट झालं आहे. काय काय गणपती जातात ते अजून पण जातात. चालल्यानंतर आम्हाला बसायला भेटलं, खूप शांत भारी वाटलं. एवढं चालल्यानंतर ट्रेनमध्ये बसलेलो वाटत होतं की एवढा वेळ चालणं आणि त्याच्यानंतर बसणं म्हणजे सुख, त्याच्यापेक्षा सुख कोणतंच नाही आहे. कुणाला पण विचारा लालबागकरांना की एकदा 12-13 तास चालल्यानंतर बसणं, तेव्हा आपण खूप वेळ बसतो, त्याच्यानंतर काय भारी वाटतं. बाकीच्यांचं नाही माहिती, पण माझ्या डोळ्यात पाणी आलेलं जेव्हा बाप्पा जात होते तेव्हा. 10 दिवस आपल्या जवळ असतात बाप्पा आणि शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनच्या दिवशी बाप्पा जातात. खूप खूप वाईट वाटतं की आपण मंडळाची माणसं, आपण सगळे तिकडं राबत असतो, काम करत असतो, बाप्पाची सेवा करत असतो. शेवटच्या दिवशी बाप्पा जातो तेव्हा खूप वाईट वाटतं प्रत्येक, कारण की आज दिवसभर पाऊस पडत होता आणि माझं डोकं पण भिजलंय, डोकं पण दुखतंय आणि पाय तर जास्त दुखतंय, ते जास्त वेळ, खूप जास्त वेळ चाललो ना म्हणून. आणि विसर्जन करून आलो आता आपल्या लाडक्या लंबोदराचं, राजाचं आता सकाळचं होणार. मी घरी आलो आहे. माझे पाय बघू शकता किती खराब झाले, पाय, पॅन्ट आणि पूर्ण लाल लाल झालं.
पूर्ण लाल लाल झालं, तरी अजून झटकलं मी म्हणून सगळं निघलंय, नाही तर पूर्ण लाल लाल झालतो. मगाशी घरी आलो, तोंड धुतलं, हातपाय धुतले म्हणून थोडंसं गेलं आहे, नाहीतर खूप पूर्ण लाल झालं. तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत बघितलं तुम्ही, धन्यवाद तुमचा आणि मंडळ तुमचे आभारी आहे. असंच सपोर्ट करत राहा, मी असे नवीन नवीन किस्से आणत राहीन, नवीन नवीन व्हिडिओज आणणार तुमच्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.